पहिले तर अकराशे, साडे अकराशे, आठशे, नऊशे होता.
हम्म. हा.
आता चौदाशे पंधराशे रुपये बेग झालेली.
कोणाच्या बाजूने वाटत?
काँग्रेस.
आमच्या हिशोबानं गोवाल पाडवी यायला पाहिजे.
आम- अं, म्हणजे कधी आलंच नाही त्या इथे?
येते बी काय सांगून जाते आणि काय कामं नाही करते.
पण आता काय आहे, पाण्याची बी टंचाई नाही तेवढी, बरोबर, आणि महागाई पण एवढी वाढलेली आहे, तर मजूर दोनशे दीडशे रुपये रोज कमवतात.
काय सांगाल समस्या? हा. अच्छा.
आता एक घरामध्ये कमीत कमी दोन तीन सदस्य राहतात, त्याच्यात एक दोन कमवलं तर परवडत नाही ना मग.
हा. हा, हॅलो, नमस्कार, मी शुभम. आपण पाहताय Digital Chavadi आणि नंदुरबार जिल्ह्याचा आपण आढावा घेतोय. सध्या इथल्या या जिल्ह्यातल्या लोकांच्या समस्या काय, इथला मतदार राजा कोणाला कौल देणार आहे. इथे ज- चावडीवरती बसलेले आहेत खरं तर मंडळी, त्यांच्याशी पण बोलूयात. अं, नमस्कार काका, काय सांगाल, तुमचं नाव काय?
तारसिंग बाबले.
अं, काय करता, नोकरी करता, शेती करता?
शेती करता.
काय काय पिकवता तुम्ही?
ज्वार, गाय, कपास.
अच्छा, मग हमी भाव आहे पिकाला? उत्पन्न किती मिळतं, काय?
पा पाऊस कमी पडतात, कमी उत्पन्न
म्हणजे तुम्ही केलेला खर्च पण निघत नाही.
खर्च बी ते निघता नाही.
अच्छा, मग कसं करता मग?
करता जसे करत तशा.
अं, सध्या काय वाटतं तुम्हाला, काय अं, इथं खासदार वारं काय इथं, काय वाटतंय, कोणाच्या बाजूने अं, लोकांची चर्चा काय? हिना गावित आहेत की गोवाल पाटीलच्या बाजूने? कोणाच्या बाजूने वाटत?
काय पाहिजे?
कोणाच्या बाजूने वाटत?
काँग्रेस.
काँग्रेसच्या बाजूने का? असं काही हिना गावित काही त्यांनी काही केलं नाही का?
नाही, काय नाही, काय केले नाही. त्यांचे त्यांच्याच पाहतात.
अच्छा. आम- अं, म्हणजे कधी आलंच नाही त्या इथे?
येते बी काय सांगून जाते आणि काय कामं नाही करते.
अच्छा, काय समस्या तिथे गावात हे सोडवलं नाही त्यांनी असं तुमचं म्हणणं आहे?
आता मंदिरना काम त्या बी बोललेलं होता कधी नाही कधी.
अच्छा.
काय बिलकुल त्या आता नवीन पक्ष आम्ही तयार करतो.
महागाईचा वगैरे कसा मुद्दा आहे?
महागाई तो बहुत ऊंची है ना.
सिलेंडर वगैरे परवडतं तुम्हाला?
हा, सिलेंडर देईल.
काय
परवडतं का पण?
नाही नाही
नाही. अच्छा, मग काय वाटतं यंदा इथून कोण, मोदींची लाट वगैरे असं वाटतं तुम्हाला इथे?
नाही, मोदीचं लाट नाही है. नाही नाही, फक्त काँग काँग्रेसच्या जे हा बदल पाहिजे.
नाही ना यंदा? अच्छा, म्हणजे यंदा म्हणजे बदल पाहिजे तुम्हाला सगळ्यांना.
मला
अच्छा, तुम्ही काय सांगाल?
मोदी बोल रहा.
तुम्ही काय सांगाल, काय इथल्या समस्या काय?
मला काय नाही समजत.
बोला की तुम्हाला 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 काय वाटेल समस्या, तुम्हाला काय प्रश्न वाटतात, तुम्हाला काय प्रश्न वाटतात ते बोला की,
काय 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 बी आखणे काय वाकणं आखणे
काय काय
बोला की. काय समस्या आहेत, काय समस्या आहेत तिथे गावामध्ये, तुम्हाला काय प्रश्न पडतात?
आधी काय
काय ते
शेती घेता, शेती करता तुम्ही?
नाही आहे.
तुम्ही काय करता?
काय नाही माझे.
मजुरी करता. मग मजुरीमध्ये क- किती मजुरी मिळते, अशी परवडतं का त्याच्यामध्ये?
काय नाही, दीड सौ दोन सौ काय मजुरी भेट.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकटेच मजुरी करता की घरात आणखीन काही कोण
बठ्ठा
हा हा
मजूर करतात सगळे मिळून?
घराच्या पोरगा बायको बटा मजुरी.
हा
पण मग सगळ्यांनी मजुरी केल्यानंतर थोडंफार कुठे अं, भागतं तुमचं घरातलं महिन्याचा खर्च, घर खर्च वगैरे निघतो?
हा.
मग या महागाईमध्ये परवडतं का सगळं?
काय नाही परत होत काय ते.
महागाई हे भर काय पोरगी.
तर यंदा काय वाटतं, कोण येईल
काय नाही काय जे आहे तेच आहे.
म्हणजे इथे खासदार आहेत त्याच येतील परत निवडून की बदलेल इथला खासदार, काय वाटतं तुम्हाला?
तर कोणी नाही धान देते इकडे काय करणार?
मतदान करणार तुम्ही?
हा, मतदान करणार करतात.
मतदान करणार का? करणार.
हम्म.
बदल पाहिजे की आहेत तेच खासदार ओके?
नाही, बदल व्हायला पाहिजे.
हा ना, बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला आहे.
बदल व्हायला पाहिजे.
हा.
आता मोठी सरकार एकदम मस्त करणार, पण महागाई जास्ती करून द्या ना.
बरं, या की तुम्ही या ना, या या इकडे. तुमचं तुमचं नाव काय बाबा? या.
माझे नाव भीमराव चिंता सरकार.
काय करता तुम्ही? शेती करता?
शेती कामे करतात आम्ही.
काय पिकवता तुम्ही?
कपास, मका, ज्वारी, बाजरी सर्व स्वतःच आहे.
वा, तुमचं स्वतःच आहे. किती अं, किती उत्पन्न घेता या सगळ्याचं?
आता पाऊस पण कमी पडतो, त्याच्या हिशोबाने उत्पन्न तर कमीच निघत आहे.
हा. अच्छा, का नाही याचा सगळं तुम्हाला कसा खर्च अं, वर खर्च निघतो अं, शेतीत नाही की नाही?
बोली काय आपण आपण काय चांगले काय व्हायचं काय काम
तसं बघितलं ना तर खर्च पण निघ निघत आहे. आम्ही हिसाब नाही ठेवतो ना, ते किती खर्च लागलेला आहे ट्रॅक्टरचे काय.
नाही निघत. अच्छा, मग निघतच नाही.
म्हणजे काय घेतं घेता
हा,
मग कसं करता तुम्ही एवढ्या सगळ्या महागाईमध्ये?
काय आपण काय करू काय तो का
करावं लागतं ना, मग काय करायचं त्याच्यात.
खत वगैरे परवडतं?
खत बी आता एवढं महाग झालेलं आहे.
वागऱ्या
हे चौदाच्या पूर्वी कशी होती खताची किंमत?
स्वस्त होतं पहिले.
बोलणार रे आता
स्वस्त होतं.
हा, आता चौदाशे प हा, पहिले तर अकराशे, साडे अकराशे, आठशे, नऊशे होता.
एक उदाहरण सांगा ना, म्हणजे किती किंमत होती आणि आता किती आहे? हम्म. हा,
आता चौदाशे पंधराशे रुपयाची बेग झालेली आहे.
पाच सहाशे रुपयांनी वाढलाय खताची किंमत.
हा, परवडत नाही, पण करावं लागतं.
मग ती परवडते की नाही? पोटा पाण्यासाठी तर शेती तर करावीच लागते.
हा, पोटा पाणीसाठी करावं लागतं.
मग आणि या व्यतिरिक्त काय अ, समस्या आहे तिथे गावामध्ये?
गावामध्ये तर भरपूर समस्या आहे,
तरी तुम्ही तुम्ही काय सांगाल समस्या?
पण आता काय आहे, पाण्याची बी टंचाई नाही तेवढी, बरोबर.
हा.
आणि महागाई पण एवढी वाढलेली आहे, तर मजूर दोनशे दीडशे रुपये रोज कमवतात.
अच्छा.
आता एक घरामध्ये कमीत कमी दोन तीन सदस्य राहतात, त्याच्यात एक दोन कमवलं तर परवडत नाही ना.
हा.
मग
अच्छा, मग यंदा काय परिवर्तन हवंय?
परिवर्तन तर बदलायला पाहिजे एकदा.
बदलायला पाहिजे. मग हिना गावित आणि गोवाल पाडवी तर कोण तुमच्या मते खासदार होईल?
आमच्या हिशोबानं गोवाल पाडवी यायला पाहिजे.
पास एकदम.
अच्छा, मोदींची लाट वगैरे नाही? नाही. गोवाल पाडवींकडनं काय अपेक्षा आहेत? त्यांनी काय करावं?
आता तर नवीन उभे राहिले ना, त्याच्यामुळे नवीन बदल व्हायला पाहिजे असं
हम्म. पण नवीन असले तरी पण त्यांच्याकडनं काहीतरी अपेक्षा असतील की नाही बाबा आमच्या या गोष्टी पण सोडवायला पाहिजे.
अपेक्षा. आता ते निवडून येते तर अपेक्षा राहील ना आपली.
अच्छा, ओके, चालेल.
आणि आता स- समजा पीक कर्ज काढलेलं आहे लोकांनी, आता ते कर्ज सुटवायला पाहिजे कमीत कमी.
अ, अच्छा, म्हणजे पीक विमा वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
हा हा, पोहोचला पाहिजे.
सगळ्या समस्या सगळ्या अ, आहेत तर त्याचा एक निष्कर्ष निघाला पाहिजे, तुमचं म्हणणं आहे. तर आपण अ, या एका ढेकवडी गावात होतो आणि अ, लोकांचं मत आपण जाणून घेतो की त्यांना खरंच असं वाटतं की बदल हवा आहे आणि अं, गोवाल पाडवी यांच्या बाजूने त्यांचं पारडं आहे, पण तरीसुद्धा मतदान व्हायचं आहे आणि मतदान झाल्यानंतर चार तारखेला आपल्याला कळेल की कोणाच्या बाजूने निकाल लागतो आणि नंदुरबार जिल्ह्यातनं, नंदुरबार लोकसभेमधून खासदार म्हणून संसदेमध्ये कोण शपथ घेणार आहे हे आपल्याला चार तारखेला कळेल. धन्यवाद. मी शुभम पाटील, आपण पाहत होता Digital Chavadi.